नमस्कार बहिणीनो, माझा आवाज ही पूर्णपणे बसलाय बरं का. तुम्ही म्हणसाल आवाज का तुझा असा येतोय, पण पूर्णपणे आवाज बसलाय. काय केलं ना ताप काय कमी होईना, सर्दी डोकं काय ती कणकणी दुखणं आलं म्हणजे एकाएकी एकाएकी जात नाही म्हणते ती की ती तसं झाले. आणि झोपून झोपून पण प्याकाळून जातंय. पण काय माणसाला आहे की दुखणं आलं म्हणजे प्याकाळून जातंय. काय करू वाटत नाही, काय नाही, मुरगाळून मुरगाळून पडते या. परत अजून थोड्या वेळ उठते, काय तर बघते ना अजून बघा बसते. राडा तर घरात हाय असा पडलाय. बघा इथं भांडी हे सगळं तिकडल्या तिकडं पडलं या. नको वाटायला लागलं इतकं डोकं मान. आणि ते ताप आला म्हणजे हाडन हाड बहिणीनं दुखते ती. आवाज काय केलं ना, गरम पाणी हे पिते पण काय केलं ना आवाज काय निवळ नाही माझा. पूर्णपणे आवाज बसल्याने झाला या. धारा ही काढायच्या त्या, पण ह्यांना म्हणलं मला बाहेर गेलं की एवढं बेकार होतं म्हणलं, थंड वाजते, मी काय बाहेर येत नाही. तुमची तुम्ही धारा काढा, गुरं बघा, आणा बांधा, मी काय करत नाही म्हणलं. आज करूच वाटणार आणि उठू वाटणार आणि ती प्याकाळून गेली या. एकादस आहे आज, पण सकाळी नुसता पोरासनी शाबू करून तेवढा दिलाय बघा, बाकी काय केलं नाही मी. त्यांची ती दूध गरम करते, ती पिते, ती काय ती वेपर्स तळलं खाल्लं. मी काय सुद्धा केलं नाही, खोटं बोलत नाही. मला उठूच वाटेना. आता म्हणले उठ जरा, हातपाय तोंड धु, डोकं हे इचर, कसलं झालंय तोंड. मग जरा उठली बघा आता, डोकं इचरलं आणि बसली. काय केलं ना तापच कमी येईना. कामाचा तर लोड मुलकाचा हाय, दळणं नीट करायचे इथे, पिठाची चिमट नाही. आता उद्या जर स्वयंपाक हे करायचं म्हणलं तर आज एक काय एकादशी आहे त्या, त्यांना म्हणलं अहो पिठाची चिमट नाही तर बघू म्हणलं उद्या. तर उद्या दळून कवा आणायचं कवा स्वयंपाक करायचा. हे असं आहे, आपण जरा घाळ पडलं की सगळं घाळ काम होतं या. तर मगाशी मोटर ही जळलेली तुम्हाला माहीत आहे, मोटर बघा आणली जुडली, पण लाईट नसल्यामुळं लाईट यायच्या संध्याकाळी दहा वाजता, तेव्हा मग प्यायला पण आणि वापराय पण पाणी भरून घ्यायचं. काय लय अवघड आहे हो जीवन, म्हणजे रोज काय ना काय नवीन आयुष्यात अडचणी येते त्या. सुखाचं नाही आपण म्हणतो, पण हे जीवन हे परपंचा लय येडं आहे हे काम. कोणीही परपंचा दिलाय, कुठल्या देवानं दिलाय कोणाला ठेवाय. बिनधास्त आणि रिलॅक्स माणूस नाहीच आयुष्यात. काय ना काय रोज उठून त्याच्या आयुष्यात अडचणी आहेत त्याच. वारं तर सुटलंय, पावसाची वाट बघतोय पण पाऊस पण पडना. मका तर पेरली, काय त्या शेतकऱ्यांना करायचं आणि कसं करायचं सांगा बहिणीनं. आज खरं बोलायची इच्छा नाही, पण कसं आहे लयच आपण हे केलं का नाही काय म्हणते ती की घाळ झाली की ती घाळच होतं. म्हणून कुठं तर जरा धाडसानं उठलं पाहिजे, उठून केलं पाहिजे. आपण नाही उठलं की मग ते दुखण्यातनं माणूस उठतच नाही लवकर. आहे ना, काय मागं लागतंय. काल सलाईन लावल्या, आज लावल्या, आता अजून जायचं आहे म्हणत्यात चल. आता काय मी येत नाही म्हणलं, कारण की मला घरातनं बाहेर निघू वाटत आणि त्या सलाईनीचा मला आलाय वैताग. मी काय येत नाही म्हणलं सलाईनीला. आणि आज एका दादांनी इतकी भारी कमेंट केली, इतकी भारी, त्यांची खरंच कमेंट ऐकून दादा लय भारी वाटलं, मनाला बरं वाटलं माझ्या तुमची कमेंट ऐकून शिना. एक नवीन ऊर्जा, एक नवीन प्रेरणा भेटली मला, ताकद एक भेटली. आणि खरंच जिथं स्वामी आहे तर तिथं अंधार नाही, तिथं प्रकाश आहे. तुमच्या कमेंटनं आज ती दाखवून दिलं. खरं चांगली आहे ती, आहे ती चांगली, थोडीफार आहे ती तशी, पण अशी जगात चांगली माणसं आहे ती की त्या माणसासनी वाईट माणसं कोण आणि चांगली कोण कळतं. बहिणींनो, मला कोणाला वाईट म्हणायचं नाही, कोणाला खरंच वाईट म्हणायचं नाही, पण जे आपल्यावर बोट करतंय ना त्याला आपण बोललं पाहिजे, त्याला उत्तर दिलं पाहिजे. ह्यात माझं काय चुकतंय असं मला वाटत नाही, पण त्यांच्यामुळं मला किती त्रास होतोय ती माझी मला माहीत आहे. मारलेला मन मुज मुजतो, पण बोललेला शब्द मनातनं जात नाहीत. आपण आणि काय काळात कोणासाठी काय केलंय, काय कोण नाही ह्या दुनियात कोणाचं, खरंच कोण नाही. कोणाला जीव लावायच्या ते दहा वेळा विचार करावा लागतोय, पण सगळीच तशी नसते ती. ह्यांनी म्हणतात तू जसा विचार करते तशी सगळीच नसते ती. आणि जी स्वामी भक्ती आहे ती भक्त आपलं, ती तर अजिबात तशी नसते ती. माणसानं बिनधास्त राहावं, मन मोकळं राहावं बघा. कपटपणा नसावं किंवा कपट नसावं. कुणाचं जर चांगलं चाललं असेल तर त्याला पालत्या नजरेनं बघणारी माणसं नसावं ती. एवढं त्यांनी म्हणजे कमेंटमध्ये एवढं भारी, मी मला वाचायला एवढं जमत नाही बहिणीनं, मी दादूला वाचायला लावलं. ज्यावेळेस मला दादून वाचून दाखवलं, मग मी म्हटलं अशी कमेंट आली, एवढं भारी म्हणजे ही करते ते शिकवा पोराशीनला आहे. तर दादा खरं तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही कुठं हाय, कुठनं ब कमेंट केली, तुम्ही कुठनं व्हिडिओ बघितला काय माहिती नाही मला, पण तुमची पण लेकरं बाळं, तुमचा घर, तुमची सगळी काय फॅमिली असेल ती सुखात समाधानात राहावं ही स्वामी चरणी माझी प्रार्थना. एवढे तुम्ही आपल्या बहिणीसारखे एवढं समजूत त्या कमेंटमध्ये समजूतपणा काढल्यागत झालं माझं आज. दुखणं आलेलं ते वाचून दाखवल्यानंतर ना जरा बरं वाटलं मनाला. नाहीतर काय काय लोक आहेत ते चुकीचं ठरवणं, खरं डोळ्याला दिसत नाही.
वाईट कोणच नसतंय बरं का. मी मागाशी पण म्हणले वाईट चांगली पण तशी आहे ती वाईट पण वाईट कोण नसते. वाईट माणूस का घडतं? त्याच्या वागण्यामुळं, त्याच्या माणसात म्हणजे जी त्यांच्या संग माणसं आहे ती त्या बोलण्यामुळं किंवा चांगल्या वाईट संगतीमुळं माणूस बिघडतो. ह्या आमच्या संघ किती आली किती गेली मला एवढं म्हणजे आमच्या परिस्थितीची मजा करणारा माणूस म्हणलं तरी एकच आहे. त्याचं मी काय नाव घ्यायचं नाही मला. ती व्यक्ती कोण हाय काय सगळी म्हणते ती कोण हाय कोण हाय, पण आम मला आमच्या घराचा खेळ केलाय त्यांनी. त्यांचं काय मला नाव घ्यायचं नाही, कारण की आत्या गेली मामा गेलं. मामा होतं तोपर्यंत पण म्हणायचं वेळ हाय ती थोर आहे, वेळ हाय ती थोर आहे, जरा कळ काढ, तुझं काय वाईट नाही, सोन्यासारखी दोन तुझी लेकरं आहे ती पोरं आहे ती, कशाची काळजी करत जाऊ नको, तू हारण काळजी आहे सारखं मामा म्हणायचं. पण काय काय असते ती हो बिंडोक माणसं, सदर दुसऱ्याला चुकीचं ठरवणं, सदर दुसऱ्याच्या इशाचं आपल्याला यावं अशा वागून तरीची माणसं असते ती. मग त्या माणसासीनला आपण बोलणं किंवा आम्ही तर बोलतच नाही त्या व्यक्तींसंग आणि त्यांची तोंडसुद्धा बघत नाही. बहिणीनं तुम्हाला काय समजा ते समजा, जे माणूस आपल्या जीवावर उठतो किंवा आपल्या माणसासनी मागं पुढं बोलतो, आपल्या माणसांना कमीपणा दावतो, त्या माणसाचं तोंडसुद्धा मान खरंच बघून ये. काय न्यायचं नाही संग ती खरं आहे, पण इज्जतीनं जगणं ही मात्र मोठं आहे. आपण कोणाच्या मेंद्यात नसतो, कोणाच्या कोणाच्याच मेंद्यात नसतो. मग आपण कष्टानं जगतो, कष्टानं खातो, कष्टानं राहतो, मग पुन्हा पुढं झुकायची काय सुद्धा आपली गरज नाही. पण एक एक असते ती त्यांना सवयच लागून गेलेली असती फुकट खायची आणि लोकाला मागं पुढं बोलण्याची. पिढ्यानं पिढी तशीच गेली, त्यामुळं आयती खायची सवय लागली. तसल्या माणसासनी आपण किती जर समजून सांग, आपण काय दुसऱ्याने जर समजून सांगितलं तर दुसऱ्याला चुकीचं ठरवणार आहे ते, कारण की त्या माणसाला त्याच्या डोळ्याला चांगलं आणि वाईट दिसतच नसतं, की त्यांना त्याच्या पुढं चांगलं काय कळत नाही. त्यामुळं त्या व्यक्तीच्या संपर्कात राहणं बंद केलेलं चांगलं आहे. तर दादा अजून एक वेळ तुमचं धन्यवाद.